नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी, तालुका जत येथील सर्वोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक कॉम्रेड कल्लाप्पाण्णा चन्नप्पा होर्तीकर यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त 1 जून रोजी विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलं आहे. होर्तीकर फाउंडेशन, सर्वोदय परिवार मेडिकल असोसिएशन उमदी व प्राथमिक आरोग्य केंद्र उमदी यांच्यामार्फत मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये सांगली व सोलापूर जिल्ह्यातील नामांकित आणि सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून गरजू लोकांच्या विविध तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. तर या सुवर्ण संधीचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घ्यावे. उमदी येथील महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथील प्रांगणात सकाळी 8:30 ते सायंकाळी 5 या वेळेत तपासण्या सुरू राहणार आहेत. यावेळी जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष, युवा नेते सचिन होर्तीकर तसेच महात्मा गांधी विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य शरण बसप्पा जमादार, समता आश्रम व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सुभाषचंद्र होर्ती यांनी उमदी व पंचक्रोशीतील तमाम बंधू आणि भगिनींना उपस्थित राहण्यासाठी विनम्र आवाहन केलं आहे.
उमदी व उमदी परिसरातील सर्व मान्यवरांना आवाहन करण्यात येते की क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पण्णा चन्नप्पा होर्ती, संस्थापक, सर्वोदय शिक्षण संस्था, उमदी, तालुका जत यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्व उमदीच्या आसपास किंवा पंचक्रोशीतील सर्व लोकांनी या मोफत महाआरोग्य शिबिरांचा लाभ घ्यावा आणि त्याचा पुरेपूर संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्याचासुद्धा उपयोग करून घ्यावं असं मला सर्व लोकांना मी प्रशालेच्या वतीने आवाहन करतो.
क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पण्णा होर्तीकर यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त उमदी येथे महाआरोग्य शिबिर कार्यक्रम आयोजन केले आहे. त्या आरोग्य शिबिराचे कार्यक्रम 1 जून 2024 रोजी उमदी येथे MV High School and Junior College, Umdi येथे होणार आहे. तरी मी उमदीतील व उमदीच्या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांना, नागरिकांना माझं नम्र विनंती आहे की ह्या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ सर्वांनी घ्यावं, असे आवाहन मी होर्तीकर यूथ फाउंडेशनच्या वतीनं आज आपणास करीत आहे.
माननीय कॉम्रेड कल्लाप्पण्णा होर्तीकर ह्या उमदी परिसरातील, ह्या पंचक्रोशीतील गोरगरीब शेतकऱ्यांचे मुलं शिक्षणामधून वंचित राहू नये, त्यांना शिक्षणाच्या ज्ञान घरोघरी पोचावं असं संकल्पनेतून त्यांनी सर्वोदय शिक्षण संस्था 1961मध्ये सुरुवात करून आपल्या ह्या भागाचा नंदनवन केलेला आहे. त्या कॉम्रेड कल्लाप्पण्णाला आपण सर्वांनी एकत्रित येऊन पुष्पांजली वाहून आपण ह्या मोफत शिबिरामध्ये सर्वांनी भाग घेऊया असं मी या ठिकाणी नम्र विनंती करतोय.
ನನ್ನೆಲ್ಲ ಬಂಧುಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ನಾಳೆ ನಮ್ಮ ಬಾಬಾ ಆದಂಥ ಕ್ರಾಂತಿವೀರ್ ಕಾಮ್ರೇಡ್ ಕಲ್ಲಪ್ಪ ಚನ್ನಪ್ಪ ಹೊರ್ತಿಯವರ ಪ್ರಥಮ ಪುಣ್ಯ ಸ್ಮರಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ MU high school junior ಕಾಲೇಜದ ಪಟಾಂಗಣದಲ್ಲಿ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಮುಂಜಾನೆ 8 ಗಂಟೆಗೆ ನಮ್ಮ ಬಾಬಾ ಅವರ ಫೋಟೋಕ್ಕೆ ಪುಷ್ಪಹಾರ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಆ ಪುಷ್ಪಹಾರ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಉಮದಿ ಮತ್ತು ಉಮದಿ ಪಂಚ ಕೃಷಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದಂಥ ನನ್ನೆಲ್ಲ ಗುರು ಹಿರಿಯರ, ನನ್ನ ತಂದೆ ತಾಯಂದಿರರ ಎಲ್ಲರ ಒಂದು ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಅವರ ಒಂದು ಅಮೃತ ಹಸ್ತದಿಂದ ಪುಷ್ಪಾರ್ಪಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡುವುದಾಗಿ ಗುರು ಹಿರಿಯರು ನಿಶ್ಚಯಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದರಂತೆ ಗುರುದೇವ ಆಶ್ರಮದ ಗುರುಪೀಠದ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳಾದಂಥ ಡಾಕ್ಟರ್ ಅಮೃತಾನಂದ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಬಾಬಾ ಅವರ ಪುಷ್ಪಾರ್ಪಣಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮುದ್ದಾಮಾಗಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರಲಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ಬಾಬಾ ಅವರ ಪ್ರಥಮ ಪುಣ್ಯ ಸ್ಮರಣದ ಇದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮುಂಜಾನೆ 8 ಗಂಟೆಗೆ MU high school junior ಕಾಲೇಜದ ಶನಿವಾರರಂದು ಉಪಸ್ಥಿತಿದ್ದು ಪುಷ್ಪಾರ್ಪಣಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸಹಭಾಗಿಯಾಗಿ ಶೋಭೆ ತರಬೇಕೆಂದು ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ ಮಾಡುತ್ತೇನೆ. ಅದರಂತೆ ನಮ್ಮ ಬಾಬಾ ಅವರು ಇವರು ಹೋರ್ತಿಕರ ಕುಟುಂಬಕ್ಕಟ್ಟೆ ಸೀಮಿತವಾಗಿಲ್ಲ. ನಮ್ಮ ಬಾಬಾ ಅವರು ಉಮದಿ ಮತ್ತು ಉಮದಿ ಪಂಚ ಕೃಷಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದಂಥ ನೂರಾರು ಹಳ್ಳಿಗಳ ಎಲ್ಲ ಒಂದು ಜನರದ ಒಂದು ಆಧಾರ ಸ್ತಂಭ. ಅವರು ಮೊದಲನೇ ಒಂದು ಕ್ರಾಂತಿಕಾರಿ ವಿಚಾರ ಇಟ್ಕೊಂಡು ಅವ್ರು ಬಂದವರು ಅದಾರ. ಅವ್ರು ಇನ್ನೊಂದು ವಿಷಯ ಅಂದ್ರ ಗರೀಬರು, ಕಷ್ಟಕರಿ, ಸೇತ್ಕರಿ ಮತ್ತು ಜಾತಿ ಮತವನ್ನು ಮೀರಿ ಇರುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ಕೋತು ಬಂದಂಥ ಕ್ರಾಂತಿಕಾರಿಗಳ ಒಂದು ಪ್ರಥಮ ಪುಣ್ಯ ಸ್ಮರಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರಬೇಕೆಂದು ನಾನೆಲ್ಲ ಬಂಧು ಬಳಗ, ನನ್ನೆಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಮನಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.